जामखेड शहरातील बाजार तळातील राजेंद्र भोगील आणि अजिनाथ जायभाय यांच्या मालकीचे यशवंत कलेक्शन या कापड दुकानाला रात्री अचानक आग लागल्यानं या आगीमध्ये साधारण 20 लाख रुपये एवढ्या किमतीचं नुकसान झालंय.
जामखेड शहरातील बाजार तळावर असणारे यशवंत कलेक्शन या दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागली असल्याची माहिती HU Gugale यांच्या बँकेचे सुरक्षा रक्षक भरतसिंह राजपूत यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना दिल्यानं सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी अग्निशामक दल आणि पोलीस स्टेशन यांना संपर्क साधून विद्युत मंडळाला वीज बंद करण्यास सांगितल्यानं बाजूच्या दुकानाचं नुकसान टळलंय. तर ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. आगीने रौद्र रूप धारण केल्यानं फर्निचरसह रेडीमेड कापडी कपडे, ड्रेस सर्वच्या सर्व आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. यावेळी अग्निशामक दलातील शंकर बोराटे, अय्यास शेख, अहमद शेख, विजय पवार यांनी मोलाचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. तर यावेळी तेजस कोठारी, हर्षल कोठारी, रोहन कोठारी, अमोल ताथेड, शिवाजी डोंगरे, जयसिंग उगले, कांतीलाल कोठारी, प्रफुल्ल सोळंकी, नितीन सोळंकी, पारस कोठारी, पोलीस कॉन्स्टेबल गणेश साने, बाळू काळे, प्रमोद टेकाळे आणि सर्वच पोलीस टीम यांनी वेळेवर येऊन मदत केल्यानं पुढील अनर्थ टळलाय. तर याबाबत राजू भोगील, अजिनाथ जायभाय, जयसिंग उगले, संजय कोठारी आदींनी अधिक माहिती दिली आहे.
यशवंत कलेक्शन जामखेड, आमचं कापड दुकान होतं. तर रात्री अचानक आग लागल्यामुळं कापड दुकानात असणाऱ्या सगळ्या वस्तू जळून राख झाल्या. फर्निचर वगैरे सगळं गेलं, काही राहिलं नाही. रात्रीच 3:30 वाजता फोन आल्यामुळं घरून आलो, बघितलं तर काहीच नव्हतं इथं. म्हणजे सगळं उद्ध्वस्त झालं. एक दोन चार पाच जणांचा आमचा संसार उद्ध्वस्त झाला आहे.
माझं शेजारी अमृता सुपर मार्केट म्हणून दुकान आहे. रात्री 3 वाजता मला अचानक संजू काका कोठारी यांचा फोन आला आणि म्हणले पटकन चाव्या घेऊन या आणि शेजारच्या तुमच्या यशवंत कलेक्शन पण चाव्या घेऊन या, त्या दुकानाला आग लागली भरपूर. असं त्यावेळेस तर दिसलं होतं की माझं पण दुकान पेटलंय. मी तात्काळ माझ्या पाहुण्यांना रिक्षा घेऊन अर्जंट मी इथं पोहोचलो. त्यावेळेस असं पाहिलं की दोन्हीचे दोन्ही दुकानं जळून खाक झालेत आणि ते पाहिल्यानंतर मला तर एक तर उभं राहावं ना, त्यावेळेस मी इतका घाळ झालो. पण त्यावेळेस पोलीस स्टेशनचे PSI Kamble साहेब, त्यांचे 2-3 सहकारी, शिवाय नगर परिषदेचे काही कर्मचारी, ह्या सगळ्यांनी आणि इथं जाणारा येणारा माणूस प्रत्येकाने सहकार्य केलं. खरं तर ह्या सहकार्य करणाऱ्या लोकांमुळेच हे शेजारची दुकानं वाचले. पण आज यशवंत कलेक्शन हे दुकान पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. ह्या दुकानाचा म्हणजे गाडी येऊन पूर्ण विजूस्तर तोपर्यंत पूर्ण फर्निचर सगळं खाक झालं होतं. कमीत कमी 20 ते 25 लाख रुपयाचं ह्याचं सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
मी 3-4 जणांना ग्रुप करून एक यशवंत कलेक्शन नावाने दुकान चालू केलं होतं.
त्याला साधारणतः एक दीड वर्ष झालं आणि चांगल्या सुरळीत चालले असताना अचानक रात्री 3च्या सुमारास पाठीमागचा जो वॉचमन आहे त्यांनी थोडी कल्पना दिली, सगळ्यांना जागं केलं आणि अग्निशामकची गाडी वगैरे आली. त्यांनी बऱ्यापैकी आग विझवली, पण तोपर्यंत जवळजवळ काहीच म्हणजे राहिलं नव्हतं आणि जवळजवळ सगळं काहीच म्हणजे राख झालेलं आहे, म्हणजे काहीच शिल्लक नाही.
दिनांक 2 एप्रिल 2019 रोजी जामखेड शहरातील बाजारतळातील राजेंद्र भोगील व अजिनाथ जायभाये यांच्या मालकीचे यशवंत कलेक्शन कापड दुकान रात्री अचानक पेटल्याची माहिती माझ्या आईने मला फोनवरून दिली. त्यांना भगतसिंग राजपूत याचा आरडाओरडा ऐकल्याने त्यांनी मला फोनवर ही माहिती दिली. मी अग्निशामक दल, अग्नि आणि पोलीस स्टेशन, MSCB यांना फोन करून सगळी टीम गोळा केली, विझवण्याचा प्रयत्न केला. ते दुकान विझवल्यामुळे बाकीचा अनर्थ टळला. बाजूला मोठे कापड दुकान होते, त्याच्या शेजारी एक दुकान होते आणि मागे 3-4 मोठे दुकान होते. हा अनर्थ टळलेला आहे आणि दुकान विझलं. दुकान टोटल लॉस 100% जळून खाक झालेला आहे. ही माहिती मी आज देत आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.